संत कोंडय्या महाराज देवस्थानाच्या विकासात खंड पडू देणार नाही, आमदार मुनगंटीवार. श्री संत परमहंस कोंडय्या महाराज देवस्थानातील विकास कामांसाठी आजवर जेव्हा जेव्हा माझ्याकडे मागणी करण्यात आली तेव्हा तेव्हा ती मंजूर केली. ज्यावेळी सभागृहाच्या बांधकामासाठी मागणी आली, महाराजांच्या कृपेने आपण ताबडतोब 1 कोटी 49 लक्ष रुपयांची मागणी पूर्ण केली. यापुढेही देवस्थानाच्या विकासात खंड पडू देणार नाही, असा शब्द आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी दिला. आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी मंजूर केलेल्या धाबा येथील श्री संत परमहंस कोंडय्या महाराज देवस्थानातील सांस्कृतिक सभागृहाचे त्यांच्या हस्ते लोकार्पण झाले. या सभागृहासाठी आमदार मुनगंटीवार यांनी मंत्री असताना 1 कोटी 49 लक्ष रुपये मंजूर केले होते. यावेळी त्यांनी संत कोंडय्या महाराजांच्या समाधी स्थळाचे दर्शन घेतले. देवस्थानाचे विश्वस्त मंडळ आणि ग्रामस्थांनी त्यांचा भव्य सत्कार केला. या कार्यक्रमाला सिरपूर कागजनगर आमदार डॉक्टर हरीशबाबू पालवाई, राजुऱ्याचे आमदार देवराव भोंगळे, संस्थेचे अध्यक्ष सुहास माडुरवार भस्की यांची प्रमुख उपस्थिती होती. तीर्थक्षेत्र योजनेअंतर्गत मंदिराला सोलर यंत्रणा उपलब्ध करून दिली. याशिवाय वॉटर ATM आणि CSR निधीतील रुग्णवाहिका देखील उपलब्ध करून दिली. संस्थानाने प्रत्येक वेळी जे मागितले ते देण्याचा प्रयत्न केला. भविष्यातही त्यासाठी कटिबद्ध आहे, अशी ग्वाही देखील आमदार मुनगंटीवार यांनी दिली.